सिन्नर तालुका भाजपाच्या महिला आघाडीच्या हळदी कुंकू कार्यक्रम प्रसंगी महिलांनी एकत्रित येत वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झालेल्या भाजपाचे नेते छबू कांगणे यांचा यथोचित असा सत्कार करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या व त्यांच्या हस्ते श्रीकृष्ण मंदिरात विडा अवसर अर्पण करण्यात आले. हळदी कुंकू कार्यक्रम निमित्त एकत्रित आलेल्या भाजपा महिला आघाडीच्या सदस्यांनी भाजपाचे महाराष्ट्र पदावरील नेते छबू कांगणे ज्यांची नुकतीच वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्या हस्ते श्रीकृष्ण मंदिरास विडा अवसर अर्पण करून आशीर्वाद घेण्यात आले. त्यानंतर महिला वर्गांकडून छबू कांगणे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात येऊन त्यांच्या भावी वाटचालीस अनेकांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी भाजपा जिल्हा उपाध्यक्षा योगिता आवारे, निफाड तालुकाध्यक्षा सुरेखा कुशारे, जिल्हा सरचिटणीस सविता कोटरुकर, महिला आघाडी तालुका उपाध्यक्षा रुपाली काळे, युवा मोर्चेच्या तालुका अध्यक्षा उर्मिला लासूरकर, तालुका सरचिटणीस किशोर देशमुख, उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल जपे, विशाल क्षत्रिय, आर जे सानप, तालुका उपाध्यक्ष कृष्णा दराडे, युवा मोर्चाचे चिटणीस दर्शन भालेराव, नंदना लासूरकर, देवकी लासूरकर, जयश्री बोराडे, ज्योती लासूरकर, विद्या लासूरकर आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज या सिन्नरमध्ये हळदी कुंकाच्या कार्यक्रमानिमित्त आमचे बंधू छबू भाऊ कांगणे यांचा आज महाराष्ट्र उपाध्यक्ष पदी निवड झाल्याबद्दल त्यांचा आम्ही सर्व महिलांनी मोठा थाटात सत्कार केलेला आहे. तसेच आमच्याकडं बी जे पीच्या जिल्हा उपाध्यक्ष योगिताताई आवारे आणि तसेच निफाडच्या तालुका अध्यक्ष उशिरा उशिरेताई कुशारेताई यांची भे भेट झालेली आहे. तर यांनी आपल्या छबू भाऊ कांगणेंचा मोठा थाटात सत्कार केलेला आहे. तरी मी आम्ही आमच्या भावाला आम्ही याच्यापेक्षाही मोठे पद भेटावे आणि ते जिल्ह्यात नाही तर प्रदेशाध्यक्ष व्हावे एवढी आम्हाला त्यांची शाश्वती आहे. ते कामाचेच आहेत आणि त्यांनी थोड्याच काळ कारकिर्दीत बरेच वंजारी समाजात कामं चालू आहे. तसेच बी जे पीत पण आम्हाला खूप सहकार्य आहे. तरी आम्ही त्यांचे अभिनंदन करतो आणि पुढील भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो.
छबू सर कांगणे यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आज आम्ही त्यांचा श्रीकृष्ण मंदिर सिन्नर इथे सत्कार घेतला आणि आमच्या विनंतीला मान देऊन ते सत्कारासाठी हजर झाले. त्यानंतर त्यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करते. आणि आमच्या नाशिक जिल्हा उपाध्यक्ष आवारेताई आणि निफाड तालुका अध्यक्ष कुशारेताई ह्याही आमच्या विनंतीला मान देऊन इथपर्यंत आल्या, त्यांचेही मी आभार व्यक्त करते.
जनता पार्टीच्या वतीने, शहराच्या वतीने आणि तालुक्याच्या वतीने छबुजी शेठ कांगणे यांचा आम्ही सत्कार करतोय. त्यांची महाराष्ट्र राज्य वंजारी समाज पदी उपाध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांच्या सर्वांचे मनापासून आमच्या पक्षाच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि इथून पुढे अशीच प्रगती त्यांची होत जावो हीच सदिच्छा.
आज दत्त मंदिरामध्ये अ, भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी माझा सत्कार ठेवला. आ, एवढा मोठा सत्कार केला माझ्या बहिणींनी. या बहिणींना मी कधी विसरणार नाही. मी या माझ्या ताई सर्वांनी इथं मंदिरामध्ये आमच्या कोटूरताई बोलल्या का माझा भाऊ शंभर टक्के आमदार होईल आणि सर्वांनी साथ असेल तर शंभर टक्के आमदार व्हायला काही अडचण नाही. काम केलं कोणी होतं आमदार. मी पहिल्यापासून ताई बी जे पीचा कार्यकर्ता आहे. मी शाखा अध्यक्षपासून तर जिल्हा अध्- तालुका अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, सरचिटणीस उत्तर महाराष्ट्राच्या पदापर्यंत मी पोहोचलो. हे मला भाजपचेच माझा माझ्यावर उपकार आहेत. भाजपचे मी काम केल्यामुळे मला आज हे वंजारी महासंघाचं एवढं मोठं पद भेटलं. कारण मी बी जे पीमध्ये असल्या होतो त्यावेळेस मी खूप कामं केले, निवेदन दे, हे कर, ते कर. मला ते तसं कामाशिवाय जमत नाही. पद घ्यायचं म्हणजे असं ते काही असं फालतू घेऊन ठेवायचं नाही. ते त्या पदाचा वापर केला पाहिजे, त्या पदाचं काम केलं पाहिजे. त्यासाठी आज या माझ्या बहिणींनी मला अ, शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी माझ्या सर्व बहिणीचे मी आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.